घटत्या मताधिक्याची भरत गोगावलेंना चिंता. महाड या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात यंदा ShivSena विरुद्ध ShivSena अशी लढत होण्याची शक्यता आहे. महाडचा विधानसभा मतदारसंघ हा ShivSena आणि भरत गोगावले यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. आधी प्रभाकर मोरे आणि नंतर भरत गोगावले यांनी या मतदारसंघाचे दीर्घकाळ प्रतिनिधित्व केले आहे. मात्र शिवसेनेतील फुटीनंतर महाडमध्ये संघटनेतही दोन गट झाले असून लोकसभा निवडणुकीत घटलेल्या मताधिक्याने हा दुभंग निर्णायक ठरू शकतो हेही दाखवून दिले आहे. महाड, पोलादपूर आणि माणगाव तालुक्यातील काही गावे मिळून महाड विधानसभा मतदारसंघाची रचना होते. 1952 ते 1980 या काळात सलग 4 वेळा या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार निवडून आले होते. 1980 नंतर मात्र शिवसेनेने या मतदारसंघाचा ताबा घेतला. 2004चा अपवाद सोडला तर शिवसेनेने कायमच या मतदारसंघावर आपले वर्चस्व टिकवून ठेवले आहे. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर येथील राजकीय समीकरणे बदलली आहेत. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात ShivSena विरुद्ध ShivSena असाच संघर्ष पाहायला मिळणार आहे. 2014च्या लोकसभा निवडणुकीत महाड विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेच्या अनंत गीते यांना 17,000चे मताधिक्य मिळाले होते. 2019 मध्ये हे मताधिक्य घटून 7,000वर आले. आता त्यात अजून घट झाली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना अवघ्या 3,000चे मताधिक्य मिळाले आहे. त्यामुळे मतदारसंघातील सातत्याने घटणारी मताधिक्याची चिंता गोगावले यांच्यासाठी अडचणीची ठरणार आहे. लोकसभा निवडणुकीत मतदारसंघात मुस्लिम मतांचे ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणात झाल्याचे दिसून आले. संविधान बदलाच्या चर्चांचा देखील परिणाम दिसून आला. मुंबईकर मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवल्याचे या निमित्ताने पहिल्यांदाच पाहायला मिळाले. याचा एकत्रित परिणाम महायुतीच्या मताधिक्यावर झाला. लोकसभा निवडणुकीत मताधिक्य घटत असले तरी विधानसभा निवडणुकीत त्याचा परिणाम दिसणार नाही असा दावा भरत गोगावले यांच्याकडून केला जात आहे. पण ShivSena उद्धव ठाकरे गटाच्या स्नेहल जगताप यांचा मतदारसंघातील वाढता प्रभाव गोगावले यांच्यासाठी अडचणीचा ठरू शकतो. दांडगा जनसंपर्क आणि मतदारसंघातील सक्रियता ही गोगावलेंसाठी जमेची बाजू आहे. पण पक्षांतर्गत बंडखोरी केल्याचा मुद्दा ShivSena उद्धव ठाकरे गटाकडून गोगावले यांच्या विरुद्ध सातत्याने लावून धरला जात आहे. त्यामुळे गोगावले यांना मतदारसंघातील आगामी वाटचाल आव्हानात्मक ठरण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे नेते आणि महाडचे माजी आमदार माणिक जगताप यांचे कोरोना काळात निधन झाले. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या राजकीय वारसदार असलेल्या आणि महाड नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष असलेल्या स्नेहल जगताप यांनी ShivSena उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला. त्यामुळे शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाला भरत गोगावलेंची कोंडी करण्यासाठी समर्थ पर्याय उपलब्ध झाला आहे. महाडच्या नगराध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळलेल्या स्नेहल जगताप या तरुण आणि महिला वर्गात लोकप्रिय आहेत. शिवाय पक्षफुटीनंतर शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटासोबत राहिलेल्या निष्ठावंतांची साथ त्यांना मिळणार आहे. भरत गोगावले हे सलग 3 वेळा या मतदारसंघातून चांगल्या मताधिक्याने निवडून आले आहेत. मात्र तरीही या लोकसभा निवडणुकीत मतदारसंघात गोगावले यांचा नेहमीचा प्रभाव दिसून आला नाही. या मतदारसंघात महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांना 77,877 मते मिळाली, तर महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांना 74,626 मते पडली. म्हणजेच तटकरे यांना या मतदारसंघातून जेमतेम 3,251 मताधिक्य मिळाले. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.